आपण पाहत आहात national circle news.
पाणीटंचाईमुळे शेकडो गावकऱ्यांसह आता प्रहार आक्रमक. बैलमारखेडा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या दगडागड गावावर पाणीटंचाईचे मोठे संकट आले आहे. याच पार्श्वभूमीवर प्रहारचे महानगर प्रमुख बंटीभाऊ रामटेके व छोटू महाराज वसू यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांसहित महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या उपविभागीय कार्यालयावर अधिकारी उपस्थित नसल्यामुळे तिथेच ठिय्या आंदोलन करण्यात आले. माहितीनुसार बैलमारखेडा ग्रामपंचायत अंतर्गत येणारे दगडागड येथे गेल्या 4-5 वर्षापासून पाण्याचे समस्या आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत अनेकदा सूचना देऊनही आतापर्यंत त्यावर कुठलाही उपाययोजना करण्यात आली नाही आहे. त्यामुळे भर उन्हाळ्यामध्ये ग्रामस्थांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. शेवटी त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी प्रहारचे छोटू महाराज वसू व महानगर प्रमुख अध्यक्ष बंटीभाऊ रामटेके यांच्याकडे धाव घेतली आहे. त्यासंदर्भात शेकडो ग्रामस्थांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण उपविभागीय अभियंता कार्यालयामध्ये विचारणा करण्या गेल्या असता संबंधित अधिकारी हजर नसल्यामुळे ग्रामस्थांसह प्रहारचे छोटू महाराज वसू, महानगर प्रमुख अध्यक्ष बंटीभाऊ रामटेके व प्रहारचे पदाधिकाऱ्यासह ठिय्या आंदोलन करण्यात आले. national circle news, संपादक प्रताप गवई, Amravati.
नाही, खेड्यातले माहीत आहे.
म्हणजे खेड्यातल्या म्हणून आम्ही बिनबिजलीचं पाणी पितो काय?
म्हणजे खेड्यातल्या म्हणून हे तुम्हाला कसं शहरात दररोज पाणी पाहिजे? आम्हाला खेड्यात 8 दिवसांनी पाणी नाही. मग कोणाला न्याय मागायचं, कोणाकडे जायचं? आम्हाला हे लिहून द्या म्हणा आता तुमची
तिथं ऑफिसवर आले की कधी अधिकारी नसतात. आम्ही बोलायचं असलं तर कोणाला बोला, कोणाला कोणाचं बोला.
आणि कधीच नसते, खुर्ची खालीच असते, खुर्ची खालीच असते, कधीच नसते.
आम्ही आता इथं आम्ही उपोषणाला बसलो, हे आम्ही उपोषण मांडतो. जात नाही आम्ही आज घरी, इथंच थांबतो आज.
आणि आमच्या लेकरीले, आमच्या नवऱ्याले कशाला काही.